मुंबई ही स्वप्नांची नगरी, जिथे प्रत्येक सकाळ नवीन आशा घेऊन येते आणि प्रत्येक संध्याकाळ हजारो दिव्यांच्या लखलखाटात हरवून जाते. पण या लखलखाटाखाली, या गर्दीच्या आणि धावपळीच्या शहरात अनेकदा असे गडद रहस्य दडलेले असतात, जे मानवी मनाच्या कपटनीतीची, लोभाची आणि वासनेची भयाण गाथा सांगतात. ही कथा अशाच एका घटनेची आहे, जिने मुंबईच्या उपनगरातील एका शांत कुटुंबाला कायमचे उद्ध्वस्त केले आणि समाजाला अंतर्मुख व्हायला भाग पाडले. कथेच्या केंद्रस्थानी होते रत्नाकर देसाई, पासष्ट वर्षांचे, आणि त्यांची पत्नी करुणा देसाई, पंचावन्न वर्षांची. रत्नाकर स्टेट बँक ऑफ इंडियाचे एक अत्यंत प्रामाणिक आणि कार्यक्षम निवृत्त मॅनेजर होते. त्यांनी आयुष्याची चाळीस वर्षे बँकेच्या सेवेत घालवली होती आणि आता त्यांना फक्त एक शांत, निवांत आयुष्य जगायचे होते. त्यांच्या घरात नेहमीच एक प्रकारची शांतता आणि सुव्यवस्था असे. त्यांच्या वांद्रा येथील प्रशस्त अपार्टमेंटमध्ये त्यांचे आयुष्य अगदी साधे आणि नियमबद्ध चालले होते. सकाळी योगा, दुपारी पेपर वाचन, संध्याकाळी बाल्कनीमध्ये बसून समुद्राच्या वायाचा आनंद घेणे हे त्यांचे दिनक्रम होते. रत्नाकर यांना स्वतःची मुले नव्हती, पण त्यांनी त्यांच्या भावाच्या मुलाला, नीलला, खूप माया दिली होती. नील त्यांच्यासाठी मुलासारखाच होता आणि रत्नाकर यांनी पन्नास लाखांचा आपला जीवन विमा त्याच्याच नावावर उतरवला होता. ही त्यांची नीलप्रती असलेली निस्सीम माया होती. करुणा वरवर पाहता एक आदर्श गृहिणी वाटत होती. तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक शांत भाव असे आणि तिच्या बोलण्यात नम्रता. पण गेल्या सहा महिन्यांपासून तिच्या मनात एक गर्द वादळ उठले होते, ज्याची रत्नाकर यांना पुष्टशीही कल्पना नव्हती. तिच्या मनात एक अस्वस्थता, एक अपूर्णत्वाची भावना दडलेली होती. रत्नाकर यांच्यासोबतचे पस्तीस वर्षांचे वैवाहिक आयुष्य आता तिला नीरस वाटू लागले होते. ते निवृत्त झाल्यावर त्यांचे आयुष्य अधिकच मर्यादित होईल अशी तिला भीती वाटू लागली होती. त्याच मानसिक अवस्थेत तिच्या आयुष्यात प्रवेश झाला जितेंद्रचा. अठ्ठावीस वर्षांचा जितेंद्र, एक तरुण, डॅशिंग टॅटू आर्टिस्ट. त्याच्या शरीरावर अनेक टॅटू होते, त्याचे व्यक्तिमत्व बोलके होते आणि त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. करुणा एका पार्लरमध्ये जाताना जितेंद्रच्या टॅटू पार्लरच्या दुकानासमोरून गेली होती. पहिल्यांदा पाहताच त्याच्याकडे ती आकर्षित झाली. सुरुवातीला मैत्री, नंतर बोलणे आणि लवकरच त्यांच्यात अनैतिक संबंध निर्माण झाले.
जितेंद्र हा केवळ एक टॅटू आर्टिस्ट नव्हता, तर तो एक महत्वाकांक्षी पण दिशाहीन तरुण होता. त्याला झटपट श्रीमंत व्हायचे होते. करुणाची आर्थिक स्थिती चांगली असल्याचे त्याला कळले होते आणि तिच्या रत्नाकर यांच्यावरील नाराजीचा त्याने फायदा घेतला. त्याने करुणाला पैशाचे आणि वासनेच्या सुखाचे स्वप्न दाखवले. करुणालाही या नात्यात एक वेगळाच रोमांच आणि स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होऊ लागली. रत्नाकर यांच्या साध्या, नियमित आयुष्यापेक्षा जितेंद्रचे रंगीत आणि धोकादायक जग तिला अधिक आकर्षक वाटू लागले. हळूहळू जितेंद्रने करुणावर मानसिक पकड मिळवली. त्यांच्या भेटीगाठी वाढत गेल्या. दिवसा रत्नाकर घरी नसताना जितेंद्र तिच्या घरी येऊ लागला. त्यांच्या अनैतिक संबंधांच्या भिंती अधिक उंच होत होत्या आणि त्याखाली रत्नाकर यांच्या विश्वासाचे घर कोसळत होते. रत्नाकर यांची सेवानिवृत्ती जसजशी जवळ येत होती, तसतसा करुणा आणि जितेंद्र यांच्या मनातील कट अधिक स्पष्ट होत होता. रत्नाकर यांना त्यांच्या सेवेतून मिळणारे मोठे निवृत्तीवेतन, बँकेतील जमापुंजी आणि विशेषतः पन्नास लाखांचा जीवन विमा ही सर्व संपत्ती त्यांच्या डोळ्यात खुपत होती. जितेंद्रला करुणाची ही सर्व संपत्ती हवी होती. त्याने करुणाला पटवून दिले की रत्नाकर त्यांच्या मार्गात अडथळा आहेत. करुणा, तू माझ्यासोबत असलीस की मला वेगळीच ऊर्जा मिळते. पण हे आयुष्य रत्नाकरांच्या सावलीत कसं जगणार? आपल्याला एकत्र राहायचं आहे, स्वतंत्रपणे जगायचं आहे, तो तिला सतत पटवून देत असे. करुणाही त्याच्या बोलण्याने भारावून गेली होती. तिलाही तेच हवे होते, स्वातंत्र्य आणि पैशाचे सुख. तिने जितेंद्रला अर्धी संपत्ती देण्याचे कबूल केले होते. दोघांनी मिळून एक थंडगार कट रचला. रत्नाकर यांच्या सेवानिवृत्तीनंतर लगेचच त्यांचा काटा काढायचा. मागील सहा महिने त्यांच्या भेटीगाठी त्यांच्या चोरट्या प्रेमप्रकरणामुळे अधिक धोकादायक होत होत्या. करुणा सकाळी रत्नाकर मॉर्निंग वॉकला गेल्यावर जितेंद्रला फोन करून घरी बोलवत असे. कधी जितेंद्रच्या टॅटू पार्लरच्या वरच्या खोलीत ते भेटत. त्यांचा संवाद हा केवळ शारीरिक सुखापुरता मर्यादित नव्हता, तर तो रत्नाकर यांच्या हत्येच्या कटाभोवती फिरत होता. जितेंद्रने अनेकदा रत्नाकर यांच्या बँकेतील पैशांबद्दल चौकशी केली होती, त्यांच्या निवृत्तीवेतनाच्या तपशिलांबद्दल विचारले होते. करुणा त्याला सर्व माहिती देत असे. रत्नाकर यांच्या जीवन विम्याबद्दल कळल्यावर जितेंद्रच्या डोक्यात सैतान शिरला. करुणा, हा माणूस आपल्या दोघांमध्ये भिंत बनून उभा आहे. तोपर्यंत आपल्याला मोकळा श्वास घेता येणार नाही. जितेंद्रचे हे शब्द करुणाच्या मनात घर करून बसले होते.
तिलाही आता रत्नाकर यांच्या असण्याने असह्य वाटू लागले होते. करुणाचे वागणे रत्नाकर यांना जाणवत नव्हते असे नाही. त्यांना करुणा थोडी बदलल्यासारखी वाटत होती. ती पूर्वीसारखी बोलकी नव्हती. तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक प्रकारची उदासी असे. पण रत्नाकर त्यांच्या साधेपणामुळे या बदलांना वाढत्या वयाची किंवा सेवानिवृत्तीच्या ताणाची चिन्हे समजत होते. त्यांना वाटले की कदाचित ती एकटेपणा अनुभवत असेल. ते तिला बाहेर फिरायला नेण्याचे, सिनेमाला जाण्याचे सुचवत, पण करुणा नेहमी काहीतरी कारण देऊन टाळत असे. त्यांना काय माहीत की त्यांच्या निस्वार्थ प्रेमाच्या पाठीमागे त्यांच्याच घराच्या भिंतीत एक भयान कट शिजत होता. बावीस जुलै. रत्नाकर यांच्या सेवानिवृत्तीला अवघे बावीस दिवस झाले होते. तो दिवस मुंबईत नेहमीसारखाच होता, पण रत्नाकर यांच्यासाठी तो त्यांचा शेवटचा दिवस ठरणार होता. संध्याकाळच्या जेवणानंतर रत्नाकर त्यांच्या अभ्यासिकेत बसले होते. त्यांचा आवडता मराठी साहित्य वाचत होते. मुंबईच्या रात्रीची शांतता, दूरवरून येणाऱ्या वाहनांचा आवाज आणि कधीतरी समुद्राच्या लाटांचा मंद आवाज त्यांना सवयीचा होता. करुणाने त्यांना नेहमीप्रमाणे दूध दिले आणि ती आपल्या कामात मग्न झाली. पूर्वनियोजित कटानुसार जितेंद्र संध्याकाळी सात वाजता रत्नाकर यांच्या इमारतीच्या मागच्या दरवाजाने घरात शिरला होता. करुणाने त्याला आधीच दरवाजा उघडून ठेवला होता. रत्नाकर अभ्यासिकेत बसले असल्याची तिला खात्री होती. करुणाने रत्नाकर यांच्या दुधात झोपेचे औषध मिसळले होते, पण ते प्रभावी ठरले नव्हते किंवा रत्नाकर यांनी ते पूर्ण प्यायले नव्हते. रत्नाकर पुस्तक वाचण्यात मग्न असताना जितेंद्रने पाठीमागून रत्नाकर यांच्या डोक्यावर एक लाकडी मूर्तीचा जोरदार प्रहार केला. रत्नाकर यांना काही कळायच्या आतच ते जमिनीवर कोसळले. त्यांचे डोके फुटले होते आणि रक्त वाहू लागले होते. करुणाचा चेहरा भीतीने पांढराफटक पडला होता, पण जितेंद्रने तिला हात धरून शांत केले. घाबरू नकोस, आता माघार नाही. यानंतर त्यांनी अत्यंत क्रूरपणे त्यांचा मृतदेह बाथरूममध्ये ओढत नेला. करुणाने नळ चालू करून बाथटब पाण्यात भरला आणि दोघांनी मिळून रत्नाकर यांचा मृतदेह त्या बाथटमध्ये बुडवून ठेवला. काही वेळ त्यांनी तो मृतदेह तसाच धरून ठेवला, जेणेकरून तो बुडून मेला असे वाटावे. त्यांचे ध्येय होते की हे सर्व आत्महत्या वाटावे. त्यांनी सर्व पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. जमिनीवर सांडलेले रक्त त्यांनी कपड्याने पुसून काढले. ती लाकडी मूर्ती आणि रक्ताचे डाग असलेले कपडे एका पिशवीत भरून ठेवले. यानंतर त्यांनी एक बनावट पत्र तयार केले.
हे पत्र करुणाने रत्नाकर यांच्या अक्षराची नक्कल करून लिहिले होते, ज्याचा त्यांनी अनेक महिने सराव केला होता. त्यात असे लिहिले होते की त्यांना संतान नसल्यामुळे ते गेली तीस वर्षे नैराश्यात आहेत आणि आता त्यांना जगण्याची इच्छा नाही. देवाने मला निदान एक तरी संतान दिली असती तर त्याला पाहून जगलो असतो, असे हृदयद्रावक वाक्य त्या पत्रात होते. हे पत्र त्यांनी रत्नाकर यांच्या खिशात काळजीपूर्वक ठेवले. रात्री जितेंद्र शांतपणे घराबाहेर पडला आणि तो कचरा भरलेली पिशवी घेऊन दूरच्या कचराकुंडीत फेकून दिली. सकाळी करुणानेच "अहो, उठा, तुम्हाला काय झालं?" असे ओरडत सर्वांना जागे केले. शेजारी धावत आले. रत्नाकर यांचा मृतदेह बाथरूममधील बाथटबमध्ये निपचित पडलेला पाहून सर्वांना धक्का बसला. करुणा आणि जितेंद्रने आक्रोश केला. पोलिसांनी पाचारण करण्यात आले. घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी प्राथमिक तपासणी केली. रत्नाकर यांच्या खिशात सापडलेले ते पत्र, त्यात लिहिलेले हृदयद्रावक शब्द आणि बाथटमध्ये बुडून मृत्यू झाल्याचे दिसल्यामुळे मुंबई पोलिसांनी याला आत्महत्या घोषित केले. कोणत्याही संशयाशिवाय रत्नाकर यांच्यावर दुसऱ्याच दिवशी अंत्यसंस्कार करण्यात आले. करुणा आणि जितेंद्र यांचा कट पूर्णपणे यशस्वी झाला होता असे त्यांना वाटले. घराचे वातावरण शांत झाले होते, पण ही शांतता वादळापूर्वीची होती. करुणाने रत्नाकर यांच्या मृत्यूनंतर नाटक सुरू ठेवले. ती दुःखात असल्याचे भासवत होती, नातेवाईकांसमोर रडत होती, पण तिच्या मनात एक वेगळाच आनंद दडलेला होता. जितेंद्रही तिच्या आजूबाजूलाच होता, तिला आधार देत होता. पण त्यांच्या वागण्यात काहीतरी गडबड होती, जी सामान्यतः दुःखात असलेल्या व्यक्तीमध्ये नसते. ते दोघे अनेकदा एकमेकांकडे चोरून पाहत होते. त्यांच्यात होणाऱ्या कुजबुजीत एक प्रकारची चिंता आणि समाधान यांचा मिलाफ होता. तीन दिवस उलटले. पंचवीस जुलै रोजी मुंबई शहरात एक धक्कादायक बातमी वायासारखी पसरली, ज्यामुळे रत्नाकर यांना मरणोत्तर न्याय मिळाला. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेतील इन्स्पेक्टर रवींद्र मोरे हे एक अनुभवी आणि अत्यंत तीक्ष्ण बुद्धीचे अधिकारी होते. रत्नाकर यांच्या मृत्यूच्या केसवर त्यांची नजर होती. त्यांना काहीतरी खटकले होते. बाथटमध्ये बुडून झालेल्या मृत्यूमध्ये फुफ्फुसात पाणी सापडणे अपेक्षित असते, पण प्राथमिक शवविच्छेदन अहवालात, ज्यात घाईघाईने आत्महत्या म्हणून नोंद झाली होती, तसे काही नव्हते. हे एक लहान निरीक्षण होते, पण मोरे यांना ते पुरेसे होते. त्यांनी केस पुन्हा उघडण्याचा निर्णय घेतला. त्यांनी पुन्हा तपास सुरू केला.
करुणा आणि जितेंद्र यांच्या वागण्यातील विसंगती त्यांना जाणवली. करुणा, जी नुकतीच विधवा झाली होती, ती जितेंद्र नावाच्या तरुणासोबत जास्तच आरामदायक दिसत होती. रत्नाकर यांच्या मृत्यूनंतर काही दिवसांतच जितेंद्रने करुणाच्या घराच्या आणि मालमत्तेबद्दलची चौकशी सुरू केली होती. ही माहिती मोरे यांना मिळाली. हे सर्व संशयास्पद होते. मोरे यांनी रत्नाकर यांच्या मृतदेहाचे पुन्हा सखोल शवविच्छेदन करण्याची मागणी केली. दुसऱ्या अहवालात धक्कादायक सत्य समोर आले. रत्नाकर यांच्या डोक्याच्या पाठीमागे एक लहानसा पण गंभीर आघात झाल्याचे निष्पन्न झाले होते, जो वरवर पाहता सहज दिसला नव्हता. शिवाय त्यांच्या फुफ्फुसात पाणी नसल्यामुळे ते बुडून मेले नसून बेशुद्ध अवस्थेत बाथटमध्ये टाकले गेले असावेत असा निष्कर्ष निघाला. हे स्पष्टपणे आत्महत्येचे प्रकरण नव्हते, तर खुनाचे होते. आता पोलिसांचा संशय करुणा आणि जितेंद्र यांच्यावर अधिक बळावला. पोलिसांनी करुणा आणि जितेंद्र यांच्या फोन कॉल्सची तपासणी केली. मागील सहा महिन्यांतील त्यांच्या कॉल डिटेल्सने धक्कादायक माहिती दिली. त्यांचे एकमेकांना शेकडो कॉल्स होते. अनेकदा रात्री उशिरापर्यंत ते बोलत होते. जितेंद्र अनेकदा रत्नाकर घरी नसताना करुणाच्या घरी आल्याचे शेजाऱ्यांनी सांगितले, पण कोणीही त्याकडे फारसे लक्ष दिले नव्हते. पोलिसांनी आता करुणा आणि जितेंद्र दोघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेतले. कबुलीजबाब आणि परिणाम. पोलीस ठाण्यात दोघांनाही वेगवेगळ्या खोलीत ठेवण्यात आले. सुरुवातीला त्यांनी गुन्हा नाकारला. करुणा रडण्याचे नाटक करत होती, तर जितेंद्र आत्मविश्वासाने बोलत होता. पण इन्स्पेक्टर मोरे हे कच्चे खेळाडू नव्हते. त्यांनी जितेंद्रला रत्नाकर यांच्या डोक्यावरील आघाताबद्दल विचारले. बाथटमध्ये बुडून कुणाच्या डोक्याला असा मार लागतो? जितेंद्र निरुत्तर झाला. त्यांनी त्याला त्याच्या टॅटू पार्लरमधील सीसीटीव्ही फुटेज दाखवले, ज्यात तो घटनेच्या दिवशी रात्री रत्नाकर यांच्या इमारतीकडे जाताना आणि नंतर एका पिशवीसह परत येताना दिसत होता. त्याला हे फुटेज पाहून धक्का बसला. तिकडे करुणाला रत्नाकर यांनी लिहिलेले तथाकथित आत्महत्या पत्र दाखवण्यात आले. पोलिसांनी तिच्या अक्षराचे नमुने घेऊन ते पत्राशी जुळवले. करुणाचे अक्षर आणि पत्रातील अक्षर जुळत असल्याचे फॉरेन्सिक अहवालात स्पष्ट झाले.
जेव्हा तिला हे दाखवण्यात आले, तेव्हा तिचा तो मुखवटा गळून पडला. तिला कळेना की आता काय बोलावे. अखेरीस सततच्या चौकशीनंतर दोन्ही आरोपींनी आपले कृत्य कबूल केले. जितेंद्रने सांगितले की त्यानेच रत्नाकर यांच्या डोक्यावर मारले. त्याने कबूल केले की रत्नाकर बेशुद्ध झाल्यावर त्यांनी त्यांना बाथटमध्ये बुडवले. करुणानेही आपले अनैतिक संबंध आणि पैशासाठी रचलेला कट कबूल केला. तिने सांगितले की तिला जितेंद्रसोबत नवीन आयुष्य सुरू करायचे होते आणि त्यासाठी त्यांना रत्नाकर यांच्या संपत्तीची गरज होती. रत्नाकर यांचा विमा आणि त्यांची बचत त्यांना हवी होती. या घटनेने मुंबई हादरली. एका निवृत्त बँक मॅनेजरचा अशा प्रकारे विश्वासघाताने खून झाल्याचे ऐकून लोकांना धक्का बसला. हे प्रकरण केवळ एका बाईच्या शारीरिक वासनेपुरते मर्यादित नव्हते, तर ते लोभ, वासना आणि पैशाच्या लालसेचे एक भयानक मिश्रण होते. पस्तीस ते चाळीस वर्षांचा संसार, जो विश्वास आणि प्रेमावर आधारित होता, तो क्षणार्धात उद्ध्वस्त झाला. रत्नाकर यांचा भाचा नील, ज्याला रत्नाकर यांनी आपल्या मुलाप्रमाणे मानले होते, तो या घटनेने पूर्णपणे कोलमडून पडला. आपल्या काकांनी त्याच्यासाठी केलेल्या त्यागाची आणि त्यांच्या खुनी पत्नीच्या क्रूरतेची त्याला कल्पनाही नव्हती. या घटनेमुळे समाज ढवळून निघाला आहे. आजकाल असे अनेक प्रकार समोर येत आहेत, जिथे केवळ शारीरिक गरजा किंवा पैशासाठी नाती संपवली जात आहेत. हे प्रकरण आपल्याला नात्यांमधील विश्वासाचे महत्त्व, लोभाचे गंभीर परिणाम आणि मानवी मनातील अंधाया बाजूची आठवण करून देते. रत्नाकर यांना त्यांच्या मृत्यूनंतर न्याय मिळाला, पण या घटनेने त्यांच्या कुटुंबाला आणि समाजाला एक असा घाव दिला, जो कधीही भरून येणारा होता. लोभ, वासना आणि विश्वासघाताची ही खोल दरी आहे. पैशाची लालसा आणि क्षणिक सुखाची हाव माणसाला कोणत्या थराला घेऊन जाऊ शकते, याचा हा एक धक्कादायक प्रत्यय आहे. रक्ताच्या नात्यावरही विश्वास ठेवणे किती कठीण झाले आहे, हेच यातून दिसून येते. आजच्या काळात नात्यांची वीण सैल होत चालली आहे का, याचा विचार करण्याची वेळ आली आहे. केवळ भौतिक गरजांसाठी किंवा शारीरिक आकर्षणासाठी नाती तोडणे किंवा त्यांचा अंत करणे योग्य आहे का, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे.
नातं म्हणजे केवळ देहसंबंध किंवा आर्थिक व्यवहार नव्हे, ते विश्वास, त्याग आणि निस्सीम प्रेमावर आधारित असते. रत्नाकर यांच्यासारख्या अनेकांना अशा क्रूरतेचा बळी पडावे लागू नये यासाठी आपण आपल्या नात्यांमधील विश्वासाचे आणि मूल्यांचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करण्याची गरज आहे. हा संदेश आपल्याला नात्यांमधील खरे मूल्य ओळखण्यास आणि त्यातील पावित्र्य जपण्यास प्रवृत्त करो, हीच अपेक्षा.